मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरंगे पाटील यांचं उपोषण सुरू आहे त्यांना पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे अहमदनगर जिल्ह्यातही मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं आज जिल्ह्यात बंद पुकारण्यात आला या बंदमध्ये नगर शहरात लगत सोनेवाडी मेहकरी पारेवाडी पिंपळगाव पारगाव कोल्हेवाडी शहापूर रताळगाव बारदारी या गावांमध्ये संमिश्र प्रतिसाद मिळाला आहे सर्वसामान्य मराठा समाज आरक्षणासाठी शांततेत मोर्चे काढून सरकारला आरक्षणाची मागणी करत आहे सरकारला वेळ देऊन सुद्धा सरकार वेळ काढूपणा करत आहे जरांगे पाटील यांच्या जीवाचे काही बरे वाईट झाले तर महाराष्ट्रात उद्रेक होईल याची सरकारनं गांभीर्यानं दखल घ्यावी असा इशारा सरकारला यावेळी देण्यात आलाय नगर जिल्ह्यातील सर्व समाज त्यांच्या पाठीशी असून त्यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून सकल मराठा समाज आणि मराठा क्रांती मोर्चा महाराष्ट्र यांच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्र बंद आंदोलनाची हाक देण्यात आली आहे त्याचाच भाग म्हणून सोनेवाडी मेहकरी पंचक्रोशीतील संपूर्ण भाग बंद पुकारण्यात आलाय तरी याला सर्व पंचक्रोशीतील मराठा बांधवांनी सहकार्य करावे असं आव्हान श्री वायकर भाऊसाहेब श्री केशवतात्या बेरड श्री पुंडे मेजर श्री बडे शरद श्री गुलाब बेरड श्री राहुल बेरड गणेश बेरट पवन बेरड अमोल बेरड आदींनी आपणास विनंती केली आहे की सर्वांनी या बंदला सहकार्य करावे सकल मराठा समाजातील सर्व मराठा बांधवांना आव्हान दिलं होतं की मेकरी पंच सगळं मराठा बांधवांनी आपला कडकडीत बंद पुकारावा या, याला प्रतिसाद म्हणून सर्व मराठा समाजाने मेकरी पंचकृषीतील सर्व दुकाने वगैरे बंद करून कडकडीत बंद पुकारला आहे त्यावर त्यांचे सर्वांचे मी आभार व्यक्त करतो असाच करा की माणसाला सगळ्यांनी प्रतिसाद द्यावा आणि त्यांना जे आमरण उपोषण आहे यांची मागणी सरकारपर्यंत मांडावी असे मी सगळ्यांना आव्हान करत आहे मेट्री फाटा आणि पंचक्रोशी तमाम बंधू मग तुम्हाला एक सांगायचं की मेट्री भारता कडकडीत बंद पाळण्यात आलेला आहे मान्य जरंगे पाटील अमरण उपोषणाला बसल्या कारणाने महाराष्ट्र बंदी हात देण्यात आली होती त्या कारणामुळे मेट्री फाटा हा बंद करण्यात आला आहे कडकडीत बंद पाळण्यात आला आहे पाच महिन्यापासून जरंगे पाटील व सगळ्याला मराठा समाज स्वतःच्या मराठा समाजाला आरक्षण मिळावा यासाठी लढत आहे जारांगी पाटील खाबरलेली आहे त्यांना पाठिंबा म्हणून आज या ठिकाणी वंधारे समाजाचे सर्व नेते असतील सर्व आमचं मित्रमंडळ असेल सगळ्यांनी या ठिकाणी पाठिंबा दिला आहे आणि मी इथली फाटा या ठिकाणी बंड पाळलेला आहे आज सोनेवाडी भेकरी या पंचक्रोशेमध्ये मराठा समाजाच्या मनोहर मनोहर जारंगी पाटील यांच्या समरणार्थ आ, मेकरी फाटा आणि सोनेवाडी पंचकृषीचा पंचक्रोशीचा परिसर कडकडीत बंद पाळण्यात येऊन मराठा समाजाच्या मागण्या लवकरात लवकर मागण्या मान्य झाल्या पाहिजेत अशी मी महाराष्ट्र सरकारला प्रार्थना करतो आणि थांबतो एक, एक, एक मराठा नमस्कार मित्रांनो आमचा हा मेकरी आणि पंचकृषी परिसर मी शरद बाबाची पडे मेकरी आम्ही सर्व या मेकरी आणि पंचकृषीतील तमाम मराठा बांधवांना पाठिंबा देण्यासाठी सर्वांनी मेकरी फाटा कडकडीत कर बंद ठेवलेला आहे आमच्या मराठा बांधवांना आरक्षण मिळावं ही हो। आमची पहिली मागणी राहील एक मराठा